आपल्या सगळ्यांच्या स्वयंपाकघरात एक गोष्ट तर हमखास असते, ती म्हणजे हळद. बरोबर ना? हा पिवळा धम्मक मसाला जेवणाची चव वाढवतो, त्याला छान रंग देतो, हे तर आपल्याला माहीतच आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की या साध्या दिसणाऱ्या हळदीमध्ये आरोग्याची खूप मोठी रहस्य दडलेली आहेत? चला, आज आपण तीच रहस्य उलगडून पाहूया.
आयुर्वेदात तर हळदीला फक्त एक मसाला मानलेला नाहीये, तिला एक खूप मोठी उपाधी दिली आहे, औषधींची राणी. विचार करा, राणी एवढं मोठं नाव का दिलं असेल? हे नावच सांगतं की तिचं महत्त्व किती आहे आणि तिच्यात कोणते औषधी गुणधर्म दडले असतील याचा शोध घेण्यासाठी हे नाव आपल्याला प्रवृत्त करतं.
तर हळदीची ताकद समजून घेण्यासाठी आपण सुरुवात करूया तिच्या सगळ्यात सोप्या आणि सहज दिसणाऱ्या फायद्यांपासून. म्हणजे आपल्या शरीरावर, त्वचेवर बाह्य उपचारांसाठी तिचा वापर कसा होतो हे आधी जाणून घेऊया.
म्हणजे बघा, हळद आपल्या त्वचेसाठी ना एकाच वेळी दोन महत्वाची कामं करते. समजा कुठे जखम झाली तर ती रक्त थांबवते आणि जखम लवकर भरायला मदत करते. आणि दुसरीकडे मुरूम, पुरळ किंवा कुठे खाज येत असेल ना, त्यावरही हळद तितकीच गुणकारी आहे. म्हणूनच तर म्हटलं, ही तर आपली छोटीशी फर्स्ट एड बॉक्सच आहे की.
पण हळदीची जादू काही फक्त त्वचेपुरती मर्यादित नाही. खरी गंमत तर तेव्हाच सुरू होते जेव्हा ती शरीराच्या आत जाऊन आपलं काम करते आणि अनेक सामान्य आजारांपासून आराम देते. तर हळदीच्या या आतून उपचार करण्याच्या क्षमतेचा मुख्य आधार काय आहे? ते म्हणजे तिचे अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल आणि अँटीव्हायरल गुणधर्म. सोप्या भाषेत सांगायचं तर ती बॅक्टेरिया, फंगस आणि व्हायरस या तिन्ही शत्रूंशी प्रभावीपणे लढते, ज्यामुळे अनेक इन्फेक्शन्सपासून आपोआप संरक्षण मिळतं.
आता हळदीच्या या सगळ्या शक्तीमागचं मुख्य रहस्य काय आहे माहितीये? ते आहे कर्क्युमिन नावाचा एक घटक. हाच तो खरा हिरो आहे. याचं मुख्य काम काय? तर शरीरातली सूज आणि वेदना कमी करणं. आणि म्हणूनच बघा, सांधेदुखी असो किंवा स्नायू दुखत असोत, हळद इतकी प्रभावी ठरते.
आणि सर्दी खोकला झाला की घरातून पहिला आवाज कोणता येतो? हळदीचं दूध पी, बरोबर ना? हा तर आपला अगदी पारंपरिक आणि खात्रीचा उपाय आहे. कोमट दुधात चिमूटभर हळद टाकली की घशाची खवखव थांबते आणि खराच श्वसनाच्या त्रासात खूप आराम वाटतो.
श्वसन मार्गासोबतच हळद आपल्या पचनसंस्थेसाठी तितकीच फायदेशीर आहे. गॅस, अपचन यांसारख्या समस्या तर ती कमी करतेच, पण त्याचबरोबर ती आपल्या आतड्यांचं आरोग्य सुधारून संपूर्ण पचन प्रक्रियेलाच मदत करते.
पण हळदीचं काम इथेच थांबत नाही. खरं तर याच्याही पलीकडे जाऊन ती आपल्या शरीराच्या मुख्य प्रणालींसाठी एका अदृश्य रक्षकाची भूमिका बजावते आणि इथेच तिची खरी सखोल शक्ती दडलेली आहे.
ही सखोल संरक्षक शक्ती येते कुठून? तर ती येते तीन अत्यंत महत्त्वपूर्ण क्रियांमधून. या तीन क्रिया आपल्या संपूर्ण शरीराच्या आरोग्याचा पाया आहेत.
तर या तीन क्रिया आहेत. पहिलं म्हणजे रक्त शुद्ध करणं. रक्त शुद्ध झालं की त्वचा आपोआप निरोगी दिसते. दुसरं, आपली इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढवणं, ज्यामुळे आपण सारखा आजारी पडत नाही. आणि तिसरं, जे खूप महत्त्वाचं आहे, ते म्हणजे शरीरातल्या हानिकारक पेशींशी लढायला मदत करणं, ज्यात कॅन्सरविरोधी गुणधर्मांचाही समावेश होतो. तर मग या सोनेरी मसाल्याच्या प्रवासातून आपण काय शिकलो? स्वयंपाकघरातल्या एका सामान्य पदार्थापासून ते एका शक्तिशाली औषधापर्यंत हळदीचं हे रूपांतर खरंच खूप आश्चर्यकारक आहे, नाही का? थोडक्यात सांगायचं झालं तर जखमा बऱ्या करण्यापासून ते सर्दी खोकला शांत करण्यापर्यंत, सांधेदुखी कमी करण्यापासून ते पचन सुधारण्यापर्यंत हळद सगळीकडे मदत करते. पण या सगळ्याच्या मुळाशी आहे तिची रक्त शुद्ध करण्याची, प्रतिकारशक्ती वाढवण्याची आणि संपूर्ण शरीराचं संरक्षण करण्याची अद्भुत क्षमता.
तर मग हे सगळं ऐकल्यावर मनात एक प्रश्न येतोच, नाही का, की कदाचित सगळ्यात शक्तिशाली औषध शोधायला आपल्याला कुठे बाहेर जायची गरजच नाही, ते आधीपासूनच आपल्या स्वयंपाकघरात तर नाही ना?